नमस्कार. आता मीराने एक छानपैकी आयडिया शोधून काढलेली असते की आपण ऑनलाईनसुद्धा पावभाजी विकू शकतो. तेव्हा लगेच ती आयडिया सर्वांना आवडते आणि आता त्यांनी ऑनलाईन पावभाजी विकणंसुद्धा सुरू केलेलं असतं. म्हणून मुद्दाम पंकज आणि देविका ऑनलाईन पावभाजी ऑर्डर करतात आणि ती पावभाजी घेऊन सत्या झालेला असतो. सत्या हा डायरेक्ट घरात आलेला असतो. पंकज लगेच म्हणतो, मम्मा लव मम्मा लवकर बाहेर ये, अगं आपण ऑनलाईन पावभाजी मागवली होती ना, ती पावभाजी घेऊन हा डिलिव्हरी बॉय आला आहे, लवकर ये, मस्त पावभाजी खायला ये. तेव्हा निरूपा लगेच बाहेर येते आणि बघते तर काय, समोर सत्या उभा असतो. ती म्हणते, काय रे तू आतमध्ये का आलास, तू बाहेर उभं राहायचं ना, डिलिव्हरी बॉय आहेस ना, घरात काय घुसतोस, बाहेर उभं राहून द्यायची डिलिव्हरी, एवढं पण तुला कळत नाही का, एवढी पण अक्कल नाही का? तेव्हा लगेच देविका म्हणते, किती शेमलेस आहे ना हा डिलिव्हरी बॉय, काहीही मॅनर्स नाही त्याला, डायरेक्ट आतमध्येच घुसला हा घरामध्ये, डिलिव्हरी बॉयने बाहेर उभं राहूनच डिलिव्हरी द्यायची असते, एवढे साधे मॅनर्स कळत नाही का रे तुला? आता देविका, पंकज, निरूपा हे तिघंही मिळून सत्याची खिल्ली उडवत असतात, सारखं सारखं त्याला डिलिव्हरी बॉय म्हणून चिडवत असतात आणि त्याला नको नको ते बोलत असतात. सत्या बिचारा काहीच न बोलता तिथून निघून जातो. सत्या इकडे आता परत पावभाजीच्या गाडीवर येतो आणि नुसती चिडचिड करत असतो. तेव्हा मीरा म्हणते, ओ काय झालं, का चिडचिड करताय? तेव्हा सत्या म्हणतो, काही नाही ग धूमकेतू, काही नाही. तेव्हा मीरा म्हणते, काहीतरी झालंय नक्की सांगा. तेव्हा सत्या म्हणतो, अगं या देविकाने ना मुद्दाम पावभाजीची ऑर्डर दिली होती आणि मी ती घेऊन गेल्यावर मला ते तिघं नको नको ते बोलले, मला डिलिव्हरी बॉय म्हणून मला हसत होते, माझी खिल्ली उडवत होते. तेव्हा आता मीराला खूप राग येतो. मीरा म्हणते, काही वाईट वाटून घेऊ नका, मी आहे ना आता संध्याकाळी घरी गेल्यावर त्यांची कशी फजिती करते ना तेच बघा. आता मीरा, रवी आणि पंकज हे रात्री तिघही घरी येतात आणि पावभाजी उरलेली असते आणि ते रात्री स तिघही आणि सुधाकर गायकवाड चौघही जेवायला बसतात. मीरा म्हणते, बाबा पावभाजी उरली आहे, आपण तीच खाऊया, उगाच कशाला जेवण बनवू ना. तेव्हा सुधाकर गायकवाड म्हणतात, हो हो चालेल ना, आणि मला पावभाजी तर खूप आवडते. आणि चौघही मिळून मस्तपैकी पावभाजी खासत खात असतात, हसत खेळत गप्पा करत असतात. तेवढ्यात तिथे निरूपा, पंकज आणि देविका येतात आणि तिघही म्हणतात, हे काय तुम्ही पावभाजी खाताय आणि आम्हा आमच्यासाठी काय, आम्हाला जेवण कुठे आहे? तेव्हा आता मीराला नवऱ्याचा आपल्या अपमान या तिघांनी केला म्हणून राग आलेला असतो. मीरा म्हणते, मागवा ना ऑर्डर, पावभाजी ऑर्डर करा, दुपारी केली होतीत ना तशी आत्ता पण करा, नाहीतर भूक लागली असेल तर स्वतः जेवण बनवून खा. तेव्हा देविका म्हणते, ए मीरा तू स्वतः मस्त तुम्ही लोक खाणार आणि आम्हाला काय उपाशी ठेवणार? मीरा उठून उभी राहते आणि म्हणते, अगं मग बनव ना, येतं ना तुला, मग बनव, कशाला तोंड वर करून बोलतेस? तेव्हा लगेच देविका म्हणते, गप्पा बसा, जास्त बोलू नकोस, तू माझा अपमान करतेस. तेव्हा मीरा लगेच म्हणते, दुपारी माझ्या नवऱ्याचा अपमान केला ते चाललं का, तेव्हा नाही काही वाटलं तुला? आणि मीरा देविकाचा जोरात रागाने हातच पिरगळते आणि म्हणते, जसा तुझा अपमान केल्यावर तुला वाईट वाटतं ना, तसा दुसऱ्याचा अपमान झाल्यावर सुद्धा दुसऱ्याला वाईट वाटतं, हे तुला कळलं पाहिजे. आता पाहिजे असेल ना तर बनवून खा, नाहीतर ऑर्डर कर पैसे असतील तर. आणि काय हो, दुपारच्या पावभाजीचे यांनी पैसे दिले का? सत्या म्हणतो नाही दिले. चल आत्ताच्या आत्ता दुपारच्या पावभाजीचे पैसे दे. तेव्हा लगेच पंकज म्हणतो, का आम्ही का द्यायचे, ती गाडी आमची सुद्धा आहे ना. सत्या म्हणतो, का द्यायचे म्हणजे तुझी गाडी, तू किती पैसे लावलेस या गाडीला, चल दे फुकट्या, सगळं फुकट खायची सवय झाली आहे. तेव्हा देविका आणून पावभाजीचे पैसे मीराच्या हातावर ठेवते आणि म्हणते, हे घे पैसे. मीरा म्हणते, इथून पुढे काही तुम्हाला फुकट मिळणार नाही. आता मीराने त्यांची चांगली जिरवलेली असते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.